ठिकाणी मराठवाडा विभागाचे उपाध्यक्ष रामराव कल्याणकर, 2 मिनिटं. आमदार साहेब.
पंचायत कर्मचारी युनियन, स्टेजवरील सर्व या युनियनचे पदाधिकारी, आत्ताच ज्यांनी आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपले प्रश्न सोडवण्याची जबाबदारी उचललेली आहे, असे विधानसभेतले माझे सहकारी आणि माझे पालघर जिल्ह्यातले माझे मित्र Sunil bhusara साहेब, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आपण ग्रामपंचायत कर्मचारी बंधू आणि भगिनींनी, भगिनी काय बाहेर दिसत नाही, बंधू सर्व दिसत आहेत, मागे आहेत, ओके. खरं म्हणजे जसं भुसारे साहेबांनी सांगितलं की सकाळपासून ह्या भर पावसामध्ये आपण इथे सर्व बसलेलो आहोत. आपण खरं म्हणजे मेहनतकश वर्गातले आपण लोक आहोत आणि आपल्याला पाऊस, ऊन, वारा याची काही तमा नाही आपल्याला. आपण उन्हात पावसात काम करणारे लोक आहोत, परंतु जे आम्ही काम करतो त्या कामाचे दाम आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आपण इथे सर्वजण आलेला आहात. एक घोषणा द्यायची माझ्या पाठीमागे आपण सर्वांनी, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. खरं म्हणजे आपली मागणी आहे की या देशातील प्रत्येक कुटुंबाला जगण्यासाठी किमान वेतन असलं पाहिजे, किमान. आणि ते किमान वेतन किती असलं पाहिजे? 28,000 रुपये किमान वेतन असलं पाहिजे या देशातल्या प्रत्येक कुटुंबाला जगण्यासाठी. अरे काय नाही देऊ शकत? जसं भुसारा साहेबांनी सांगितलं की संपूर्ण भारत देशातला जो ग्रामीण भारत आहे तो ग्रामीण भारत चालवण्याचं काम आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी करतो, हे तुम्हाला आम्ही दाखवून देणार आहोत. 10 वर्ष आम्ही बघतोय, आम्ही टीव्हीला बघतोय, आम्ही वृत्तपत्रांमध्ये बघतोय, 10 वर्षापासून या देशातला शेतकरी म्हणा, कामगार म्हणा, आमची भगिनी म्हणा, अंगणवाडी कर्मचारी म्हणा, आशा वर्कर म्हणा, आमचा विद्यार्थी म्हणा, हा 10 वर्षापासून रस्त्यावर दिसतोय, आम्हाला रस्त्यावर दिसतोय आणि म्हणतात की अच्छे दिन आने वाले हैं. काय अच्छे दिन वाल्यामुळे काळे धन आम्ही आणू आणि 15 लाख तुमच्या खात्यामध्ये टाकू. मला वाटतं कोणाच्या खात्यात 15 रुपये आले असतील तर त्यांनी मला उभं राहून सांगावं. आले का कोणाच्या खात्यामध्ये? नाही. जसं आज बजेट मांडलं गेलं आणि त्याच्यामध्ये फक्त घोषणांचा वर्षाव. आम्ही गेल्या 5 वर्षापासून 2019 पासून आम्ही हेच ऐकतोय, आम्ही हेच बघतोय. हा कोणत्याही बजेट मांडायचे असेल नुसता असं घोषणांचा वर्षाव, हे याला एवढे द्यायचे, तेवढे कोटी, याला दिले तेवढे, परंतु ग्राउंडवर ज्याच्यासाठी योजना आहे त्या ग्राउंड हातामध्ये काही मिळत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण आपल्या ग्रामसभेमध्ये घोषणा देतो, तुम्ही देतात की नाही?
की ना विधानसभा ना लोकसभा, सबसे बडी ग्रामसभा. म्हणजे ग्रामपंचायतला एवढं महत्व आहे. आणि तुम्ही ग्रामपंचायतला जेव्हा आमचा कर्मचारी एवढा काम करतो, जसं सांगितलं की पूर्ण गावगाडा, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, परंतु पहिला ह्या कार्यालयामध्ये उपस्थित राहणारा कोण आहे, तर तो आमचा ग्रामपंचायत कर्मचारी आहे. का नको आम्हाला किमान वेतन? का नको आम्हाला? का आम्हाला वाटत नाही आमचा मुलगा डॉक्टर हवा? वाटतं की नाही आपल्याला? माझा मुलगा सुद्धा डॉक्टर झाला पाहिजे. का आमचा मुलगा ग्रामपंचायत कर्मचारीच असला पाहिजे का? ही का परंपरा आहे का? तुमची मुलं इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिकवायची, तुमची मुलं डॉक्टर बनवायची, तुमची मुलं इंजिनियर बनवायची आणि आमची मुलं का शिकू नयेत? आमचा सुद्धा हक्क आहे. आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत. आम्हाला सुद्धा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि तो आम्ही घेणार. राजे तुम्ही नाहीत, राजा आम्ही आहेत. आम्ही बदलार करणारे राजे आहेत. आम्ही तुम्हाला तिथे गादीवर बसवलेलं आहे. जर आम्ही ठरवलं तर तुम्हाला खाली घेतल्याशिवाय सोडणार नाही. ही परिस्थिती आपण संपूर्ण देशभरामध्ये पाहिलेली आहे आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा हीच परिस्थिती होणार आहे. किती फसवणार तुम्ही आम्हाला? या देशातला शेतकरी समाधानी नाही, या देशातला कामगार समाधानी नाही, या देशातला विद्यार्थी समाधानी नाही, या देशातला महिला कर्मचारी समाधानी नाही. कोण समाधानी नाही मग? फक्त 4-5 लोक, या देशातले मोठमोठे भांडवलदार फक्त समाधानी आहेत, आपल्याला माहिती आहे. आणि मित्र, मी फार वेळ घेणार नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातला कर्मचारी हा उतरला पाहिजे. आज जरी तुम्ही संख्येने कमी असला तरी का होईना, उद्या आपलं आंदोलन मोठं तीव्र असलं पाहिजे आणि त्या तीव्र आंदोलनाला आम्ही दोघे आमदार इथं आहोत. आमचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला राहणार आहे. आणि तुमच्या आंदोलनामध्ये जर तुम्ही आम्हाला एक 10 दिवस अगोदर हाक दिली तर तुमच्या पाठीमागे नाही, तुमच्या पुढे राहून तुमचं आंदोलन पुढे घेऊन जाऊ, अशा प्रकारचे आश्वासन आपल्याला देतो, थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.